ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 news bulletin.
Bhajpa नेते तथा म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रोप वाटप करून पर्यावरणाचा संदेश देण्यात आलाय. महाराष्ट्र भाजप प्रदेश सचिव विक्रांत पाटील यांच्या बाळासाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन केले होते. यावेळी मनोरंजनाकरिता सदाबहार गीतांचा कार्यक्रम आयोजित केला होता. याप्रसंगी शिवसेनेचे नेते रामदास शेवाळे, मराठा समाजाचे नेते समीर कदम, तानाजी खंडागळे आदींसह ज्येष्ठ मंडळीसह सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, आरोग्य क्षेत्रातील सर्वच मान्यवरांनी बाळासाहेब पाटील यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
आज या रायगड जिल्ह्याचे, ज्यांनी या रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची मुळं या मातीमध्ये रुजवली आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचं मूळ या पनवेलमधून बाळासाहेब पाटलांनी हे लावलेलं आज छोटंसं झाड आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर वृक्ष झालेला आहे. आणि आज आपण बघतोय की भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशामध्ये या ठिकाणी सत्तेमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आहे आणि आमच्या बाळासाहेबांच्या माध्यमातून या रायगड जिल्ह्यामध्ये लावलेला हा छोटासा वृक्ष आज वटवृक्ष झालेला आहे. आणि अशाच कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ही भारतीय जनता पार्टी आज मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वाढत आहे. माझे राजकीय गुरु सन्माननीय बाळासाहेब पाटील साहेब आणि आम्ही सर्वजण या तालुक्यामध्ये सुरुवातीपासून साहेबांच्या सोबत काम केलं, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं आणि खऱ्या अर्थानं आज आम्हाला अभिमान आहे की आमची पार्टी, आमची भारतीय जनता पार्टी आज एवढी मोठी झालेली आहे आणि या भारतीय जनता पार्टीचे आम्ही सदस्य आहोत आणि सन्मान्य बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतोय. आज बाळासाहेबांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त असंच साहेबांचं मार्गदर्शन सातत्यानं आम्हाला मिळत राहावं, साहेबांना उदंड आयुष्य मिळो, निरोगी आयुष्य मिळो अशी जगदंबे चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. आपण पाहत असाल, माझे बंधुतुल्य बाळासाहेब पाटील यांचा वाढदिवस नसून त्यांचा निष्ठेचा वाढदिवस. आपण या 30-35 वर्षाची कारकीर्द पाहिली तर भारतीय जनता पार्टीचा झेंडा इथं रोवून धरण्याचं काम माननीय बाळासाहेब पाटील यांनी केलेलं आहे. आणि आजचा हा वाढदिवस, हा माहोल आपण जर पाहतोय, त्यांच्या निष्ठेचा वाढदिवस असं मी म्हणतो. आणि बघा, वाढदिवस हा आपल्या आयुष्यातला एक वर्ष जरी कमी होत असेल, परंतु कार्यकर्त्यांच्या विचारावर चालणं, कार्यकर्त्यांच्या विचारांना वाव देण्यासाठी खऱ्या अर्थानं आपण वाढदिवस करत असतो. आणि बाळासाहेब पाटील हे वेगळं सांगायचं कारण नाहीये. सामाजिक क्षेत्रातनं त्यांचं नाव झालेलं आहे. राजकीय किरकिरची त्याला जोड लागते हा जरी विषय असेल, पण त्यांचं वलय जर पाहिलं तर सामाजिक जीवनात आपल्या सुखदुःखामध्ये सर्व आपल्या जाती धर्मातील लोकांना संगती घेऊन जाण्याचं काम माननीय बाळासाहेब पाटील यांनी केलेलं आहे. मी आई जगदंबेला प्रार्थना करतो त्यांच्यातून हे जे काम झालंय ते काम असंच त्यांच्या कारकिर्दीतून चालत राहावं आणि मी माझ्या वतीनं, माझ्या शिवसेना जिल्हा पार्टीच्या वतीनं त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. आई जगदंबेला प्रार्थना करतो की माझे सहकारी, माझे बंधुतुल्य, माझ्या सोबत असलेले सर्व मंडळी आणि हे असंच असंच सुखात राहावं अशी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाटील यांचा वाढदिवस म्हटलं तर एक सगळ्यांमध्ये तरुण असो, वृद्ध असो, वयामध्ये कितीही अंतर असला तरी त्या सर्वसामान्य कार्यकर्त्यामधून जाणं आणि त्याची मनं जमणं असा एक कार्यकर्ता आणि त्यांचा वाढदिवस म्हटलं तर एक नवचैतन्य आणि एक उत्साह सगळ्या तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये आहे. आणि त्यांचं नेतृत्व कसं की स्वतःचा त्याग देऊन जो कमळ फुलवला तो कमळाचा वटवृक्ष झाला. आणि आपण पाहिलं असेल तर ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकसभेला त्याचं आपल्याला प्रत्यंतर आलं. जे उरण आणि कर्जतने घालवलं ते पनवेलने सावरलं आणि हा वृक्ष लावण्यामध्ये जी मुलं रुजवली गेली ती बाळासाहेबांनी रुजवली गेली. आम्ही त्यांच्या तालीमध्ये घडलेली व्यक्ती आहोत. आणि सांगण्याचं विशेष तात्पर्य असं की त्यांच्याकडे ठाण्यापासून ते कोकणापर्यंत जी जी जबाबदारी होती, मावळची जबाबदारी त्यांच्याकडे होती, ठाण्याची होती, कल्याण डोंबिवलीची होती, रत्नागिरीची होती. आणि मला त्यांच्या वाढदिवसानिमित्त अभिमानाने सांगावंसं वाटतं की राजकारणामध्ये नेतृत्व कसं असावं तर ते बाळासाहेबांसारखं असावं. सगळ्या सीट ह्या निवडून आलेल्या आहेत आणि चांगल्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत, ज्याच्या मागं त्यांचं असलेलं कुशल नेतृत्व, संघटन कौशल्य आणि ह्या संघटन कौशल्यामुळं ही जी जमवलेली जी व्यक्ती आहे, जी लोक आहेत, ती प्रेमापोटी आलेली लोक, बाळासाहेबांना कधीही न सोडून जाणारी लोक, अशी बाळासाहेबांना सतत प्रेम देत आहेत. आणि कुठलीही अपेक्षा त्यांनी पक्षाकडून घेतली नाही, परंतु पक्षांनी त्यांना देखील सन्मान देण्याचं काम केलं. त्यांचे जे आमचे विक्रांतजी पाटील यांना महासचिव बनवलं, एवढंच नव्हे तर त्यांना प्रदेश अध्यक्ष युवा मोर्चाचं असे दोन संध्या दिल्या. स्वतः बाळासाहेब पाटील यांना कोकण म्हाडा सभापती बनवलं आणि त्याची जबाबदारी कशी पेलावी आणि त्याच्यामध्ये काय चेंजेस करायला पाहिजेत, त्यांना काळ थोडा मिळाला पण त्यांनी त्याचा परफॉर्मन्स भरपूर दिला होता. येणाऱ्या काळामध्ये देखील त्यांना संधी मिळेल आणि ती संधीचे सोनं कसं करायचं असतं ते बाळासाहेबांना सांगण्याची गरज नाही आणि कुठल्याही ज्योतिषाकडून ऐकण्याची गरज नाही. या प्रसंगी बाळासाहेबांना उदंड आयुष्य लाभो, या सर्वांचं प्रेम, लहान थोरांचं प्रेम बाळासाहेबांना मिळो, त्याचबरोबर त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून किंबहुना त्यांच्यापेक्षा एक पाऊल पुढे चालणाऱ्या विक्रांत पाटलांना उज्ज्वल भविष्यासाठी देखील मी या प्रसंगी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
शहरामध्ये, पनवेल महानगरपालिका, पनवेल विधानसभा असू द्या किंवा रायगड जिल्ह्यामध्ये साहेबांनी अतिशय मेहनतीने त्यांचं करिअर बनवलेलं आहे. निश्चितच आपण पाहिलं असेल तर त्यांचे चिरंजीव सुद्धा उपमहापौर आणि आता पक्षाचे सरचिटणीस म्हणून काम करत आहेत. आणि त्यांनी जे बी रुजवलं होतं त्याला आता कुठे फल आलेलं दिसतोय. त्यांना सुद्धा आणखी भविष्यामध्ये आणखी मोठी संधी मिळावी आणि निश्चितच भविष्य त्यांना उज्ज्वल आहे. ते त्याप्रमाणे मेहनत करतात आणि संपूर्ण सर्व लोकांना सोबत घेऊन जातात आणि याचाच फायदा त्यांना होते. आणि त्यांचा स्वभाव अतिशय प्रेमळ आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला अतिशय प्रेमाने जवळ घेऊन त्यांची विचारपूस करून असं कार्य करतात, म्हणून त्यांच्या संपूर्ण पुढच्या पुढील राजकीय सामाजिक वाटचालीस मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.